नमस्कार विद्यार्थी, पालक व शिक्षक मित्रांनो. पहिला टप्पा जो होता इंग्लिश आपण शिकण्याचा, तर त्याचे फोनेटिक्स आपण घेतलेले आहेत. आमच्या दुसरी ते चौथीच्या सर्व मुलांना फोनेटिक्समध्ये वाचन येतं. आता त्यानंतरचा जो टप्पा आहे, तर त्यात असणारे जोड शब्द, जसे की आपण फळ्यावर पाहू शकता, हे जोड शब्द आपल्याला शिकवायचे आहेत. तर स, फोनेटिक्समध्ये जो उच्चार होतो स आणि व, तर याचा होतो स्व. जर हा स्व होत असेल तर त्याचा येणारे शब्द स्विम, स्वीट यासारखे शब्द त्याच्यात इन्क्लूड होतात. मग जर स्व शिकवला तर स्ववरून तयार होणारे शब्द. त्यानंतर एक ग्र, तर ग्रो, ग्रीन. त्याच्यानंतर येतो श, शाईन, शो. त्याच्यानंतर आहे हा च शिकवला आहे मी, च म्हणजे चॅट, चेंबर या प्रकारे. त्यानंतर हा स्ट, स्टॉप, स्टॅम्प, ड्र. त्यानंतर हा द, याला म्हणता येईल व. वरून आपण वेगवेगळे जे प्रश्नार्थक शब्द आहेत, what, when, where, तर ते पण तयार करू शकतो. स्प, स्पॉट किंवा प्र, ट्र, फ्र, फ्री. आता ज्यावेळेस आपण एकदा ई येतो त्यावेळेस याला आपण ए म्हणतो, पण ज्यावेळेस दोन वेळेस ई येतो त्यावेळेस आपण तिला ईच म्हणतो, म्हणजे फीड, सीड या प्रकारे. ज्यावेळेस एकदा ओ येतो त्यावेळेस आपण त्याला ऑ म्हणतो. याचा उच्चार आपण नीट करून दाखवायचा, ओ आणि ऑ. आणि दोन वेळेस आल्यावर त्याचा उच्चार उ होतो, जसं फूड याप्रमाणे. त्यानंतर ब्ल, ब्लॅक, ब्लास्ट. त्यानंतर क्र, क्रॅम्प, क्रिकेट. त्यानंतर क्ल, क्लॅम्प, क्लॅप, फ्ल, फ्लाय, स्म, स्मॉल, स्माईल, स्क, स्कूल याप्रमाणे. त्यानंतर क, स्टॉक, स्टॅक, स्टफ हे शब्द आहेत. याप्रमाणे जर आपण विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली तर पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थी एकदम इन्फ्लुएंटली इंग्लिश बोलू शकतात. आणि याचा उपयोग तुम्ही तुमच्या शाळेत करावा आणि हा व्हिडिओ इतर जे जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत विशेष करून त्यांना शेअर करावा ही विनंती. धन्यवाद.